नमस्कार मंडळी, महिनाभरापूर्वी अभिनेत्री तेजश्री प्रधान ने प्रेमाची गोष्ट ही लोकप्रिय मालिका सोडण्याचा मोठा निर्णय घेतला. या मालिकेतून तेजश्रीच्या अचानक झालेल्या एक्झिटमुळे प्रेक्षकांना धक्काच बसला. लोकप्रियतेच्या शिखरावर असलेली प्रेमाची गोष्ट मालिका तेजश्री प्रधानने का सोडली यामागचं कारण अद्यापही तिने स्पष्ट केलेलं नाही. पण तिच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट या मालिकेवर मोठा परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. तेजश्री प्रधान ने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतरच्या पहिल्याच आठवड्यात टी आर पी मोठ्या प्रमाणात घसरला. टी आर पीच्या यादीत नेहमी दुसऱ्या तिसऱ्या स्थानावर असणारी प्रेमाची गोष्ट मालिका थेट पाचव्या स्थानावर गेली. अठरा जानेवारी ते चोवीस जानेवारीपर्यंतचा टी आर पी रिपोर्टमध्ये ठरलं तर मंगला मागे टाकून लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेने अव्वल स्थान मिळवलं. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचं टी आर पी रेटिंग पाच पॉईंट नऊ असून ठरलं तर मग मालिकेचं रेटिंग पाच पॉईंट सात आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिकेला चार पॉईंट नऊ रेटिंग मिळालं आहे. त्यानंतर आता मालिकेला प्राईम टाईमवरनं थेट हटवलं आहे. म्हणजेच प्रेमाची गोष्ट मालिकेची वेळच बदलण्यात आलेली आहे. प्रेमाची गोष्ट मालिका दहा फेब्रुवारीपासून नव्या वेळेत पाहायला मिळणार आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता प्रेमाची गोष्ट मालिका प्रसारित होणार आहे. तसंच संध्याकाळी साडेसहा वाजता सुरू असणारी उदय गांबे मालिका सहा वाजता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता प्रेमाची गोष्ट मालिकेची वेळ बदलल्यामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजीचे सूर पसरले असून वेळ का बदलण्यात आली असं विचारलं जात आहे.